BSc agriculture झाला माणूस, पण नोकरी नाही भेटली, पण हिंमत सोडली नाही. याच गावामध्ये ट्रॅक्टरवर ड्रायव्हरची नोकरी करतो. चोऱ्या नाही करत ना, मग झालं. आणि दुसरं काम, मालकाची पोरगी, जमलं आपलं जुगाड. नोकरी नाही, छोकरी भेटली, काम झालं. आपल्याला काय करायचं? बहुत दिवस झाले भेटलो नाही तिले. आज चाट मारून जातो भेटायला. चला, पण आमचा मालक लेखाचा मोठा कंजूस आहे, माझ्या पातळीवरच राहतो. आज त्याची नजर चुकवून जातो तरी भेटायला. काही येऊन जाऊ. अरे हा इकडच तर येत आहे रे बाबा, दुसऱ्या गल्लीनं जातो.
अबे इकडे इकडे.
नमस्कार.
अबे काय झालं नमस्कार, काय झालं नमस्कार?
अहो हा हा बाबा, तुम्ही कुठं फिरत आहात?
मला एक सांग, तू इकडे कुठं फिरत आहे? कुठं फिरत आहेस तू? कुठं फिरत आहेस?
हो.
मी मालक आहो, कुठे फिरेन मी?
आता
तू माझ्या नोकर आहेस? अबे गुलाम आहेस तू?
गुलाम नाही म्हणायचा, नोकर आहे तुमचा.
हा, नोकर म्हणजे गुलामच होते.
नाही नाही, असं नाही होत.
हा
नोकर म्हणजे नोकरच होते, गुलाम थोडीच होते.
हा,
कुठे फिरता, कुठे तिथे
हळू बोल, जोरात बोल.
फिरता कोठा म्हणतो तुम्ही?
कोण मी कुठं फिरतो?
तर तुम्हालाच पाहत होतो मी.
कोणाला काय
तुम्हाला काय झाली म्हणजे डिझेल पाहिजे, डिझेल पाहिजे, डिझेल.
हा डिझेल पाहिजे?
हो,
सकाळी भरला होतास आणि ट्रॅक्टर तिकडे उभा ठेवतोस आणि गावामध्ये फिरतोस तू.
तर ट्रॅक्टरचा डिझेल संपला तर काय टंकीत कुत्र मुतो?
तुला सांगून ठेवतो, जास्त बोलायचं नाही, कमी बोलायचं.
हा
आणि एक सांग,
हा. नमस्कार माझा मंदिरा, सत्यम शिवम सुंदरम.
उचला, उचला, येले उचला.
नाही
नाही नाही, चालू द्या, नाही डिस्टर्ब होते यार. याचे पैसे देऊन द्या, उचला येत नाही प्लीज.
नाही नाही नाही, पाहते. हा नाही, मंडळाचे राहिले तसं शांत बसायचं.
त्या मंडळ झालं मग काय झालं?
हा, तर ते हे झालं. तर डिझेल संपला तर काय करू मग मी?
हा, हो, डिझेल संपलं, सकाळीच भरलास तू.
डिझेल संपला तर मग ट्रिपा कमी मारतो का मी?
हा,
आणि मला सांगा, त्या शांता मावशी जी आहे ती फालतू ट्रिपा मारायला सांगता. हा, विटा तेच नेऊन टाक, सिमेंट तेच नेऊन टाक, रेती तेच नेऊन टाक, अरे पैसे एक नाही घेत तिच्याकडून.
काय झालं बे? तिचा नवरा मेलाय.
नवरा मी ना.
अबे ज्याचा ज्याचा नवरा मेला असेल ना त्या बाईचा मी आहो. हा, मी आहो म्हणजे माझ्या घरच्या कामामध्ये येतात त्या.
हा,
हा, घरच्या कामामध्ये काम धंदे करू लागतात.
अच्छा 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 अच्छा.
हा, आणि समाजसेवा करतो मी फुकट. आणि मी का म्हणलो माझा पैसा जाईल तुले गाव बे.
हा हो, मला काही नाही, म्हणून डिझेल संपला तर बोंबलता काय नाही फालतू.
हा हा, किती पैसे लागतात ते सांग.
देऊन द्या 10-12 हजार रुपये.
10-12 हजार?
हो.
म्हणजे काय दुसरा टँकर घेतात का?
तर मग काय तीन तीन वेळा मागे बसू का पैसे? उद्या मला ट्रॅक्टर उभा ठेवून भीकच म्हणून तो.
ठीक आहे, ठीक आहे, जास्त बोलायचं नाही.
हा. अजी का जाऊ ना मामाजी, काय टेन्शन घेता आता? एकदा मारावं लागते ते होते आता.
का म्हणलास तू?
मामाजी.
कोणाचा मामाजी नाही?
माझा.
पण मी
ते काहून गाव नाही ना मामाजी नाव तुम्ही माझे.
चुलीत गेला गावला.
तर भाषाने अपेकाने म्हणताय तुम्ही.
ते नाही म्हणायचं किंवा बाहेर घेऊन पडेल मी. जास्त करायचं नाही. हा, सांगून ठेवतो मी.
मामाजी.
मामाजी म्हणायचं नाही. अरे कोणसे मेरे बहीण का पोरगा आहे
ते गाव नाही ना, माझी माय तुमची बहीण नाही हो का?
अजिबात होत नाही. तू माझा नोकर आहेस, बस एवढंच ना आता.
हा. हा, बरोबर, ठीक आहे.
हा, तुला सांगतो, पैशासाठी घरी जा.
हा. कोण मामाजी कोण मागू?
आता हे मामीची कुठून आणलास?
तर तुमची बायको माझ्या मामीजी नाही होईल का?
अबे मीच मामा नाही होत, ते मामी कशी होईल?
अरे तर तुम्ही लोक हो मामा, त्याला तर मामीजी होऊ द्या ना.
तुला सांगून ठेवतो, विनाकारण नातं लावू नकोस. आणि मला माहित आहे माझी हो बे, ज्याच्या घरी जवान पोरगी राहिली त्याला फक्त मामाचीच म्हणायचं, काहून दुसरं नातं तिथं नाहीये.
हा. मी सांगितलं तुमच्या पोरीला जवान व्हायला का? नाही, तो भाग वेगळा राहतो. बरं ठीक आहे, मालकीन म्हणतो. आणि समजा मोठी मालकीन, बरं बरं, मोठी मालकीन घरी नाही राहिली तर मग मेवणीकडून मागीन का?
मोठी मालकीण म्हणायचं. हा हा, आता हे मेवणी कुठून आला?
अरे कमाल आहे तुमची, नाटक होतही नाही समजे तुम्हाला.
काय तर नातं?
तर मामा मामीची पोरगी पण मेवणी नाही तर कोण होईल? तर
अबे मी मामा होत नाही, माझी बायको मामी नाही होत आहे, मेवणी कुठून आली?
तुम्ही होत नाही असं नाही, तुम्ही होता पण म्हणू नाही का तुम्ही?
हा, होतच नाही मी, तुझं इष्टच नाही आहे. अरे गावात नाही, मी या गावात राहतच नाही, मी गावात राहतच नाही.
काव नाही पण होता.
अरे तुला सांगून ठेवतो, हजार वेळा सांगतो, याच्यानंतर फक्त मी मालक, माझी बायको मोठी मालकीण आणि माझी पोरगी लहान मालकीण, बस एवढंच नातं तुझं.
हा हा बरं बरं.
बरं नाही, बरं नाही, नोकरीतून काढून टाकीन.
हा काहून
काढून टाकीन म्हणजे काहून म्हणजे अबे याच्यासाठी नोकरी करतो का माझ्या पोरीला मेवणी बनायसाठी?
काहून जी? गावनाथाने मेवणी होते म्हणून.
अरे गाव,
बरं लहान मालकीन तुम्ही मागलं तर देईल मला मग,
हा लहान मालकीण, हा देईल पैसे मागतो,
आणि नाही म्हणलं तर घेऊन देईल.
कशी नाही म्हणा, देईलच, मी म्हणलो तर देईलच.
ठीक आहे, मागतो मग.
मग मग
नाही म्हणलं तर तुमचंच नाव सांगतो बरं.
अबे तर कशी नाही म्हणाल ते, कशी नाही म्हणाल, मी म्हणल्यावर ते देईलच.
ठीक आहे, मागतो मग मी जाऊन डायरेक्ट.
हा हो बे, मंगापासून मी मागतो, मी मागतो, का मागतो?
हा का मागायला चाललो मी?
पैसे मागायला.
तर मग दुसरं का मागीन मी?
हा, तर त्याच्यावर काय जोर देतस, मागतो मागतो.
ते आता पैसे मागायला चाललो म्हणून म्हणतो.
हा, ठीक आहे.
नाही जी, खरंच तुमची गावातली समाजसेवा बोलणं, गावातला हर एक लोक, हर एक लोक तुमच्या नावाला जप करते.
हा, कसा करणार नाही?
मग
अबे या गावामध्ये माझी किती इज्जत आहे.
हा,
अबे ज्याचा ज्याचा नवरा मेला असेल, जे बाई विधवा असेल त्या बाईचं मी आहो.
म्हणूनच ग्रामपंचायत मध्ये ठराव घेऊन राहिले, म्हणूनच ग्रामपंचायत मध्ये ठराव घेऊन राहिले आणि तुम्हाला पदवी देऊन राहिले.
असं चांगली पदवी आहे नाही आहे असं?
हो बाबा, तुम्हाला माहित नाही? म्हणजे सारा गाव बोंबलते, सारा गाव म्हणते की यायले ते पदवी द्या म्हणून.
हा हा,
मग मी सांगून ठेवतो, कोणाला सांगा नको.
नाही.
प्रत्येक जण म्हणते की ती पदवी दिलीच पाहिजे म्हणून.
हा,
म्हणजे म्हणे बोलाव बोलाव सांगते तर तुम्हाला नाही म्हणलं.
नाही.
हो, मग प्रत्येक जण म्हणते की पदवी दिली पाहिजे.
कोणती पदवी? हा
कोणती? मला म्हणे तुझा मालक एक नंबर, एक नंबरचा डोंगल मिट्टू आहे.
हा, अबे आहोत. हा,
ग्रामपंचायतची पदवी देणार आहेत तुम्हाला. महान कार्य, समाज कार्य.
म्हणजे चांगली पदवी आहे,
आता ग्रामपंचायतची पदवी होत चांगलीच असेल ना.
बरोबर आहे. अबे दिलाच पाहिजे मला जंगल मिठू म्हणून.
मग हा
एक काम कर, तू गावामध्ये जा, घरोघरी जा, घरामध्ये घुसून सांग की माझ्या मालकाला चोंगल मिठू म्हणा म्हणून.
हा, बरोबर आहे तुमचं.
एवढंच नाही, येणाऱ्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी मीटिंग घ्यायला लाव, ग्रामपंचायत मध्ये ठराव घ्यायला लाव चोंगल मिठूची पदवी म्हणून.
ग्रामपंचायत मध्ये. हा, बरोबर आहे.
हा
खरंच तुम्ही चोंगल मिट्टू जा. तुम्ही पाहिलं बेटा चोंगल मिट्टू, पाहिलं का जागा ते चोंगल मिट्टू,
हा हा, नाव चोंगल मिठू. मग फुकट नाही बे एवढे दिवस कार्य केलेलं हो मी. हा
चोंगल मिट्टू कार्य
हा, मगारपासून चोंगल मिठू जास्त जोड देत आहे.
खुशी नाही होईल म्हणे.
हा,
तुम्हाला पदवी भेटून राहिली चोंगल कुठे तर खुशी नाही होईल का?
शाबास.
मालक हो ना चोंगल मिट्टू, पाहिलं बेटा चोंगल मिट्टू.
हा
येऊ मग,
हा, ये
जाऊ मग,
जा,
डायरेक्ट तुमच्या पोरीलाच मागतो,
पैसे मग पैसे.
पैसेच मागतो ना.
हा, आणि प्रत्येकाला सांगा तू.
हो,
एवढंच नाही, बॅनर लाव आणि बॅनर मध्ये माझा मालक चोंगल मिठू म्हणून. हा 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 हा, बरेच दिवसानंतर मला पहिली पदवी पाहिजे चोंगल मिठू. हा हा, I am Chongal Mithu. एवढ्या दिवसाचं कार्य आज माझ्या फळाला मिळालेलं आहे. आज मला पदवी भेटलेली आहे Chongal Mithu. I am a Chongal, I am a Chongal, I am I am a Chongal.